भावानो, प्रॉब्लेम पण झाला, एक लाईट गेलेली आहे. तुमचाच मित्र आहे आणि तुम्ही त्याच्यावर बघताय. तर मित्रांनो, आज पालकची भजी बनवणार आहे. खूप दिवसांनी पालकची भजी खाणार आहे. मी मुंबईला असताना खाल्ली होती, आता त्याच्यानंतर इथे गावी खाणार आहे. जर आमचा आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
तर पालक ही अशा प्रकारे कापून घ्यायची असते. अशा प्रकारे पालक कापली की भजी एकदम मस्त बनते आणि कुरकुरीत पण लागते.
पप्पाश्री, अजून चहा पाहिजे का तुम्हाला?
नको.
का हो?
जास्त नाही चहा पीत.
हा ना, चांगली गोष्ट आहे, नका पिऊ.
फक्त सकाळी एकदा आणि संध्याकाळी एकदा.
Okay okay. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही पालक कापून घेतलेली आहे आमच्या आईसाहेबांनी. आता अजून पण पालक आपल्याकडे शिल्लक आहे.
आता आहे ना, मी ताजी ताजी पालक आणली आणि ती थोडी चिरून घेतली. आता त्याच्यात ओवा टाकणार, थोडं बेसन पीठ टाकणार.
पण ती शिळी पालक आहे ना?
ताजी पण घेतली ना, शिळी शिळी म्हणजे कालच आणलेली.
हा का? ही आत्ता मी मगाशी आणलेली ही आहे. तर मित्रांनो बघू शकता, एकदम मस्त वाटते हिरवी हिरवी. आणि ही कालची आहे पण ठीक आहे.
बावडे आला बा पाणी प्यायला.
कुठं आहे?
काय बाई ते.
हा का? तर आमचं असं छोटंसं किचन आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता.
हिरवी नाही टाक.
मायकल पण आलेला आहे. मायकलचे डोळे कसे चमकतात कॅमेऱ्यात. <laughs> तर मित्रांनो, आमच्या घरात बघा हा ब्लॅक टी बनतो, कोरा चहा असतो बघ. आम्ही दुधाचा चहा पितच नाही. त्याच्यात काय आहे
ओवा हे ते थोडं हातावर चुरगाळून घ्यायचा.
आणि ते काय करते असं? अच्छा हा. तर मित्रांनो बघा, ओवा आहे ना, असा हातावर रगडून घ्यायचा, जेणेकरून ओव्याचा फ्लेवर हा जास्त प्रमाणात येतो. आणि हा आता पालकमध्ये टाकण्यात आलेला आहे. आणि मला तर आता खूप एक्साइट आहे पालकची भजी खाण्यासाठी, ती पण गावची गावठी पालक आहे. हे टाकलेली मम्मीने हळद, चवीनुसार टाकलं थोडंसं मीठ. कोणती
ती हिरवी मिरची,
हिरवी मिरची नको, लाल ते.
याला कशी सोडायची माहिती आहे का?
हा
ते पानं कापल्यात का ते राखी?
हा, मग हे काय लाल तिखट मिरची पावडर थोडीशी टाकली ते. अजून टाक ना थोडी, म्हणजे थोडं अरे म्हणजे चटपटीत लागली पाहिजे मस्त, आहे ना? तुम्हाला आवडते ना?
मला सगळंच आवडत.
हा, कांदा टाकायचा याच्यात? हा, कांदा टाकायचा.
इकडं कांदा नाही
कांदा नाही.
पप्पाने आज दिवसभर शेतात काम केले त्यामुळे दमलेत. तर हे मित्रांनो बघू शकता, बेसन पीठ टाकले ते. आमच्याकडे बेसन पीठ आम्ही एकदमच आणून ठेवतो. यावर्षी डाळ खूप झाली होती ना. पटापट कर ग मम्मी.
झालं, थोडं पाणी टाकायचं म्हणजे झालं.
ना ना. तर असं मस्तपैकी बेसन पीठ मिक्स करून घ्यायचं पालकच्या भाजीत.
मोठी होती ना डाळ आपली ती.
चांगलं घे मम्मी, मला नाही माहिती.
कुंभकर्णा किती होती?
अहो मधीच बोलता बाई.
जाऊ दे, त्यांना बोलायची सवय, काय करते आता.
नमक टाकलं का नमक?
डाला है नमक भी डाला है, सब कुछ डाला है.
तू जेवायला जाणार, मला काय करणार खायला?
चपात्या. भजी करते ना, पालक भजी काय.
नुसती भजीच, दुसरं काय नाही का?
चपाती करते.
चपाती फक्त. तुम्ही कधी येणार परत?
येणार उद्या 10 वाजता.
नक्की. तर मम्मी पालकची भजी बनवते, तोपर्यंत आपण बाहेर एक राऊंड मारूया.
हा, कमल मेडिकल,
तनू, तनू,
समाधान ज्यूस सेंटर राहिलंय का?
आपण तन्मय इकडे आलोय. मायकल मागून आलाय, मायकल पण आलाय. त्याला हाना, ते हाणत हाणायचं वक्त नाही ना. तुम्ही काय करताय कुत्र्यांना?
मी कुत्र्याला असं सामान टाकलं तो फुटला होता तो.
काय रे,
ती साखळी तुटली ना.
तुमचाच मित्र आहे, तुम्ही त्याच्यावर भुकताय.
कोण राग माहित?
भाऊ दादा पाणी भरत होता का आज दिवसभर?
हा.
हा काय,
पकड कुठं टाकली? काय करतो बाबा आता? जीवाला गोर माझ्या.
जीवाला लागलाय गोर माझ्या. काय पडशील ना. तर आता मम्मी चपातीचं पीठ मळवत आहे आणि चपाती झाल्यानंतर भजी काढणार आहे का अगोदर भजी काढणार आहे?
अगोदर भजी काढणार.
हा ना, ठीक आहे, चालेल, कर कर.
नंतर
भावानं प्रॉब्लेम पण झाला, एक लाईट गेलेली आहे आणि आता आई साहेब आमची मस्तपैकी भजी सोडत आहेत. पाहू शकता तुम्ही, गरम गरम भजी असे.
सोडून झाली बघ भजी, आता पलटी करायची.
लगेच पलटी करणार का?
हा, लगेच पलटी म्हणजे सगळे मग बारीक गॅसवर मस्त भाजतात ना.
का बरं? हां,
म्हणजे फास्ट गॅसवर जळते.
तर गावच्या ठिकाणी अशा कुरकुरीत भजी खायची मजा वेगळीच आहे. चिटकली ती भजी.
नाही नाही, टेकडी नाही, ते खालून भाजली का मग जागा सोडते.
मग
आता भाजलं ना मग जागा सोडते. सगळी जागा नाही सोडते ती. ती भाजी असल्यामुळं. अरे काय नाही रे, आता ही सोडलीत ना भजी.
मग
हा, हे बघ ना, हे पालक असल्यामुळे थोडं चिपकलं जाते खाली, हिला चिकटात खाली मग.
काय मग चिपकलं जाते म्हणजे काय? हा,
नंतर ते मग सुटसुटीत निघतात नंतर.
जाळू नको बघ, तेवढं कर, खायला चांगलं लागलं पाहिजे.
हा.
<laughs> पुढे ठेवतो मी, स्वामींच्या तिथे ठेवले ना, तर मग त्याच्यानंतर टेस्ट करतो. भाऊ ना, आमच्या घरात एक वैशिष्ट्य आहे, आम्ही कोणताही एक पदार्थ बनवला तर पहिला आम्ही स्वामींना दाखवतो. स्वामी महाराज आणि तुम्ही पाहू शकता समोर हे आमचे देव आहेत, म्हणजे कोटतनचा खंडोबा, कुलदैवत, महालक्ष्मी वगैरे असे आहेत बरेच देव, म्हणजे 5 देव आहेत आमचे टोटल, मला नाही सांगता येणार पण ते पूर्वजांपासून असतात. तर आमचा असा छोटासा देव्हारा आहे इथे, तुम्ही पाहू शकता. आणि ते आता भजी झालेली मस्त कुरकुरीत, वा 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 वा. लाईट गेलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता लाईट नसल्यामुळे उजेड पण नाही. तो एक बल्ब लावला चार्जिंगवाला, त्यामुळे थोडा मागचा प्रकाश एकदम लाईट आहे. आणि आता भजी आणि मी तुम्हाला सांगतो काय खाणार आहे. तर हे पाहू शकता, ही आहे आमची गरम गरम बाजरीची भाकर, म्हणजे दुपारीच केलेली होती, पण बाजरीच्या भाकरीचं एक वैशिष्ट्य आहे, तुम्ही कधी पण खा, खायला अतिशय गोड लागते. तर आता बाजरीच्या भाकरीबरोबर गरम गरम थोडंसं भजी खाणार आहे. दिवसभर मी काय खाल्लं नव्हतं, तर आता लाईट पण नाही ना, तर खाणार आहे, बघतो कसं लागतंय. तर वा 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 भावानू, पाहू शकता बघा ही भजी मस्तपैकी आणि ही भाकर, भाकर ही मी बाजूला घेतो. तर मी भाकर इथे घेतोय, थोडी टेस्ट करतो कशी लागते जरा गरम गरम भजी भाकरीसोबत खायची. तर भजी आणि भाकर पहिल्यांदा असेच खाऊन बघतो, पहिल्यांदा कशी लागते. मम्मी लय भारी आहे.
काल तीन ही पालक दिली मी काढून. तीन टोपली पालक.
तुम्ही ही भजी ना टोमॅटोचा केचप वगैरे याच्यासोबत पण खाऊ शकता, खूप छान लागेल. छान ना?
एकदम मस्त.
तूच बनवली, तुलाच नाही माहिती कशी.
गोव्यामुळं.
काय काय
गोवा टाकला त्याच्यामुळं.
मीठ कमी आहे पण काही बोल.
हं? कमी आहे?
हा
टाकू का?
तुम्ही काय बोला मित्रांनो, गावाला एवढी थंडी आहे ना, आणि गावच्या थंडीत ही अशी कुरकुरीत भजी खायला जी मजा येते ना, एक नंबर, लय भारी मजा.
कसं काय प्लेट?
रेसिपी बघितली ना, एकदम साध्या सोप्या पद्धतीने घरी बनवा नक्की.